नमस्कार, मी डॉक्टर शीतल, आपला आयुर्वेद या चॅनलवर मी तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करते. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण निसर्गाचं घड्याळ आणि आपलं घड्याळ हे आपण कसं मॅच केलं पाहिजे, निसर्गाच्या घड्याळासोबत आपण कसं जुळवून घेतलं पाहिजे, जेणेकरून आपल्याला व्याधी हे कमी प्रमाणात होतील, व्याधींचं प्रमाण, आजारांचं प्रमाण, आपण आजारी देखील कमी पडू. तर हे जर आपण पाळलं तर आपल्याला आपल्यासाठी ते फायद्याचं आहे. तर मग निसर्गाचं हे जे चक्र आहे, निसर्गाचं जे हे घड्याळ आहे ते कसं आहे ते पाहूयात. मित्रांनो, तर आपण जर पहाटेचा जर काळापासून सुरुवात केली म्हणजे वाताचा काळ, पित्ताचा काळ आणि कफाचा काळ, तर हे कुठल्या कुठल्या वेळेमध्ये आहे आणि आपण ह्या वेळेमध्ये काय काय आणि कसं करायला हवं आहे ते पाहूयात. तर पहाटेचा जो काळ आहे, पहाटे म्हणजे पहाटे दोन वाजल्यापासून ते सहा वाजेपर्यंतचा जो काळ आहे हा काळ आहे वाताचा काळ. म्हणजे दोन ते सहा वाजेपर्यंतचा काळ हा आहे वाताचा काळ. तर हा काळ उठण्यासाठीचा म आपला चांगला उठ पहाटे उठण्याचा काळ जो आपण म्हणतो तो चांगला आहे. हा वाताचा काळ असल्यामुळे या काळामध्ये आपलं पोट साफ होण्यासाठी हा काळ अगदी उत्तम आहे. म्हणजे पोट साफ करण्यासाठी आपलं आपल्या शरीरामध्ये अपानवायू म्हणजे वा वाताचा प्रकार आहे अपानवायू. तर अपानवायूचं काम आहे आपल्या शरीरातलं मलमूत्राचं विसर्जन करणं. तर मग ह्या काळामध्ये जर तुम्ही उठलात तर तुमचं पोट नक्की वेळेत आणि चांगल्या प्रकारे साफ होणार आहे. त्यामुळे आपण ह्या काळामध्ये उठावं. तसेच जी लोकं उषपान करतात, म्हणजे जे उषपान करण्याची इच्छा असते किंवा काही बरेच लोकं करतात उषपान, तर उषपान करण्यासाठी म्हणजे हा काळ योग्य आहे. म्हणजे उष उषःकाल कुठला आपण जर धरला, ब्रह्ममुहूर्त असं जर आपण पकडलं तर सूर्य उगवण्याच्या एक दीड तास आधी, तर मग ह्या काळामध्ये तुम्ही उषपान करू शकता किंवा ह्या ब्रह्ममुहूर्ताला आपण उठावं असं जे आपण म्हणतो तर ह्या काळामध्ये तुम्ही उठलं पाहिजे. तसेच हा काळ जी अभ्यास करणारी मुलं आहेत, दहावी बारावीची जी मुलं आहेत, तर त्यांच्यासाठी हा अभ्यास करण्यासाठीचा हा उत्तम काळ आहे. या काळामध्ये तुम्ही छान अभ्यास करू शकता, तुमच्या लक्षात चांगल्या प्रकारे राह राहू शकतं. त्याचप्रमाणे ह्या काळामध्ये तुम्ही मेडिटेशन देखील करू शकता. तर हा काळ आहे पहाटे दोन वाजल्यापासून तर सहा वाजेपर्यंतचा. त्यानंतर सकाळी सहा ते दहापर्यंतचा सकाळचा जो काळ आहे हा सहा ते दहा वाजेपर्यंतचा, तर हा काळ आहे कफाचा काळ आहे. तर ह्या काळामध्ये तुम्ही तुमची जी काही दिनचर्या आहे म्हणजे ब्रश असेल, स्नान असेल तर हे तुम्ही करू शकता. त्याच पद्धतीने तुम्ही या काळामध्ये तुमचं काही व्यायाम असेल तर तुम्ही या काळामध्ये व्यायाम देखील करू शकता, तो तुमच्या शरीरासाठी चांगला आहे. त्या तसेच या काळामध्ये तुम्ही हलका नाश्ता, न्याहारी जे आपण म्हणतो, तर ह्या काळामध्ये तुम्ही करू शकता. त्यानंतर सकाळचे दहा ते दुपारचे दोन हा जो काळ आहे चार तासाचा, तर हा काळ आहे पित्ताचा काळ. म्हणजे ह्या काळामध्ये पित्ताचं प्राबल्य जास्त असतं. हा या काळामध्ये ज्या लोकांना पित्ताचे त्रास आहेत तर अशा लोकांनी या काळामध्ये म्हणजे जेवण हे हमखास केलं पाहिजे. म्हणजे आपल्या पूर्ण दिवसभराचं जे जेवण आहे तर ह्या काळामध्ये दहा ते दोन ह्या काळामध्ये आपलं हे मोठं जेवण असलं पाहिजे दिवसभराचं. म्हणजे सकाळी हलका नाश्ता, दहा ते दोनचं जेवण चांगलं व्यवस्थित पोट भरून भाजी पोळी भाकरी भात वरण जे काही आहे आपलं, तर ह्या काळातलं दिवसभरातलं सगळ्यात मोठं जेवण आपण या काळामध्ये करू शकतो. विशेष करून पित्तचे जे लोक आहेत, पित्त प्रकृतीचे जे लोक आहेत किंवा ज्या लोकांना पित्ताचे आजार आहेत, पित्ताचे त्रास होतात, ॲसिडिटी, छातीत जळजळ, तळपाय तळहात जळजळ, लघवीला जळजळ, डोकेदुखी, मायग्रेन ह्यासारखे जे आजार किंवा लक्षणं आपल्याला जी जाणवतात, तर अशा लोकांनी तर विशेष करून ह्या काळामध्ये खूप काळजी घेतली पाहिजे. म्हणजे दहा ते दोनचा हा जो काळ आहे या काळामध्ये त्यांनी हमखास जेवण भोजन हे अगदी पोट भरून व्यवस्थित करायला हवं, जेणेकरून त्यांना पित्ताचे जे काही आजार आहेत, पित्ताचे जे काही त्रास आहेत, लक्षणं आहेत ती होणार नाही. नंतर दुपारी दोन ते संध्याकाळी सहापर्यंतचा जो काळ आहे हा वाताचा काळ आहे. म्हणजे इथून पुढे हा जो काळ आहे हा ॲक्टिव्ह काळ आहे. ह्या काळामध्ये तुम्ही चांगल्या प्रकारे मानसिक बौद्धिक कामं करू शकता किंवा ह्या काळामध्ये तुम्ही अभ्यास देखील करू शकता. काही दुसरी तुमची काही ॲक्टिवली कामं करायची आहेत ती देखील तुम्ही या काळामध्ये करू शकता. त्यानंतर सहा संध्याकाळचे सहा ते रात्रीचे दहा ह्या हा जो काळ आहे हा काळ आहे कफाचा काळ आहे. सहा ते दहा हा काळ कफाचा आहे. त्यामुळे या काळामध्ये तुम्ही जेवण जे आहे ते करून घ्यायला हवं आहे. म्हणजे तुमचं जेवण रात्रीचं जे जेवण आपण संध्याकाळचं म्हणतो ते तुमचं रात्रीचं जेवण सातच्या आतमध्ये किमान व्हायला पाहिजे, जेणेकरून ह्या काळामध्ये तुमचं खाल्लेलं जे आहार आहे तो नीट पचला पाहिजे आणि तुम्हाला आळस वगैरे ह्या गोष्टी येणार नाहीत. त्यामुळे तुम्ही रात्रीचं जेवण ह्या काळामध्ये लवकर घेऊन व्यवस्थित तो तुमचे सगळे बाकीची इतर कामं आटपून तुम्ही ह्या काळामध्ये थोडासा आराम घेऊ शकता आणि ह्या काळामध्ये अन्न देखील छान तुमचं भोजन व्यवस्थित होऊ शकतं. तर सातच्या आत तुम्ही जेवायला पाहिजे. त्यानंतर हा झाला सहा ते दहाचा काळ, कफाचा काळ. त्यानंतर दहा ते रात्री दोन परत, तर दहा ते दोनची जी ही हा जो काळ आहे ह्या काळामध्ये तुम्ही जे कफाच्या काळामध्ये जे जेवण केलेलं असतं, म्हणजे सातच्या जे तुम्ही जेवण केलेलं आहात, तर हा जो दहा ते दोनचा काळ आहे तो खाल्लेला पूर्वीचा जो आहार आहे तो नीट पचण्यासाठीचा हा काळ आहे. त्यामुळे तुम्ही आणि ह्या काळामध्ये आपण लवकर झोपण्याची सवय ठेवावी. म्हणजे कफाच्या शेवटी शेवटी जर म्हणजे कफाच्या काळात जर तुम्ही झोप घेतली तर तुम्हाला ह्या काळामध्ये शांत झोप लागण्यास मदत होते. लवकर झोपण्याची जी सवय ठेवावी किंवा आपले जे पूर्वीचे लोक म्हणतात की लवकर झोपावं आणि लवकर उठावं, तर तेच कारण आहे. म्हणजे तुम्ही जर ह्या दहा साडेदहाला स्वतःला झोपण्याची सवय लावलीत तर तुम्हाला पित्ताचे आजार देखील खूप कमी होण्याचा म्हणजे इथे शक्यता वाढते. ह्या दहा ते दोनची झोप ही म्हणजे जागरण करण्याची ही वेळच नाही किंवा ह्या काळामध्ये जेवण देखील करू नये. दहा ते दोन ह्या काळामध्ये जर तुम्ही जागरण केलं तर ह्या काळामध्ये तुमचे पित्ताचे आजार, उष्णतेचे त्रास होण्यास तुम्हाला म्हणजे ह्याची शक्यता वाढते किंवा उद्भवू शकतात भविष्यामध्ये. आणि हे जर सतत होत राहिलं, सारखं सारखं जर तुमचं जागरण ह्या दहा ते दोनच्या काळात होत राहिलं तर तुम्हाला त्रास नक्की उद्भवणार आहेत भविष्यामध्ये. त्यामुळे विशेष करून पित्त प्रकृती असणाऱ्या लोकांनी ही दहा ते दोनची झोप तर त्यांच्यासाठी ही अगदी म्हणजे ब्रेन टॉनिक म्हणायला हरकत नाही. म्हणजे तसं तर सर्व प्रकृतीच्या लोकांमध्ये दहा ते दोनची झोप ही आवश्यक आहेच, पण विशेष करून पित्ताच्या लोकांनी दहा ते दोनची झोप ही नक्की घ्यायला हवी. या काळामध्ये तुम्ही मोबाईल हे लॅपटॉप हे स्क्रीन टाईम तुम्ही सगळा अवॉइड करून ह्या काळामध्ये तुम्ही शरीराला, आपल्या मेंदूला विश्रांती घेण्याची ही वेळ आहे. त्यामुळे तुम्ही दहा ते दोन ही झोप घेऊन आपल्या शरीराला म्हणजे चांगला एक एनर्जेटिक फील करून द्यायला हवं आहे. शांत गाढ झोप जी आहे ही आपल्या शरीरासाठी एक प्रकारचं ब्रेन टॉनिकच आहे. त्यामुळे आजपासून तुम्ही देखील हे सर्व नियम पाळा आणि आपल्या शरीराला निरोगी कसं ठेवता येईल याकडे तुम्ही लक्ष द्यावं. आणि ह्या जर नियमाप्रमाणे आपण चाललो, म्हणजे ह्या निसर्गाच्या घड्याळाप्रमाणे जर आपल्या शरीराचं घड्याळ देखील नीट म्हणजे आपण ह्याच्यानुसारच चाललो, म्हणजे सकाळी कसं सूर्य उगवतो आणि नंतर संध्याकाळच्या वेळेला सायंकाळी दिव सूर्य मावळतो, त्याच पद्धतीने आपलं शरीर देखील आहे. जे पिंडी ते ब्रह्मांडी असं जे आपण म्हणतो तर ते अगदी खरे आहे. म्हणजे निसर्गामध्ये जे चालतं तेच आपल्या शरीरामध्ये देखील चालतं. त्यामुळे ह्या निसर्गाच्या घड्याळाप्रमाणे जर आपण आपली दिनचर्या, आपली ऋतुचर्या, आपली रात्रीचर्या जर ठेवली तर आपल्याला आपण स्वतःला बऱ्याचशा आजारापासून आपण स्वतःला म्हणजे कमी आपण आजाराला आमंत्रण देऊ शकतो आणि स्वतःला आजारापासून वाचवू शकतो. त्यामुळे आपण आपल्या शरीराचं हे बायोलॉजिकल जे हे रिदम आहे ह्या निसर्गाप्रमाणे ते चांगलं राहतं आणि आपण कमी आजारी पडतो. त्यामुळे तुम्ही देखील हा काळ फॉलो करून ह्या काळानुसार आपलं तुमचं जे दिनचर्या, डेली रुटीन जे आहे ते नित्य फॉलो करून स्वतःला आजारापासून वाचवावं. तर ही माहिती तुम्हाला कशी वाटली, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे मला नक्की कमेंटमध्ये कळवा आणि इतरांना देखील जे तुमचे आप्तेष्ट आहेत त्यांना देखील हा व्हिडिओ नक्की शेअर करा आणि असेच आनंदी राहा आणि सर्वात महत्त्वाचं निरोगी राहा. Thank you.